नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली सांगतात, जीवनात वेगापेक्षा दिशा महत्त्वाची आहे. जर दिशा योग्य नसेल तर वेगाचा काहीच उपयोग नाही. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलायची तयारीही आपल्यात असावीच लागते. जीवन हा एक प्रवास आहे. तो रडून जगलात तर खूप लांब वाटेल आणि हसून जगलात तर कधी पूर्ण होईल ते कळणारही नाही. वेळेवर घेतलेल्या चांगल्या व सकारात्मक निर्णयाचा कधीच पश्चाताप होत नाही. माऊली म्हणतात, क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असेल की यशालाही पर्याय नाही. स्वतःचे आयुष्य बदलण्याची संधी आणि सामर्थ्य नेहमीच तुमच्याकडे असते, त्याचा वापर करा. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यावरसुद्धा टाळ्या वाजत राहिल्याच पाहिजेत. लिहिलेलं वाचणं हे पण एक कला असते. काही जण फक्त शब्दच वाचतात. स्वामी भक्तांनो, शब्द दिल्याने निर्माण होते आशा आणि दिलेला शब्द पाळल्याने निर्माण होतो विश्वास. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. नाती फक्त रक्ताचीच असतात असं नाही, नात्यात सगळ्यात महत्त्वाचे असते जाणीव. नाचणारा मोर आणि पैशाचा जोर कायमस्वरूपी नसतो. काल संपला की पिसारा आणि पसारा आटपावाच लागतो. जेव्हा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक राहा. जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा. जेव्हा एखादं पद किंवा अधिकार असेल तेव्हा विनयशील राहा. जेव्हा अत्यंत राग असेल तेव्हा अगदी शांत राहा. यालाच आयुष्याचे सुयोग्य व्यवस्थापन असं म्हणतात. माऊली म्हणतात, आयुष्य जगण्याची आपली सोपी पद्धत हवी. जिथे आपली कदर नाही तिथे कधीच जायचं नाही. जे आपल्याला पचत नाही ते आपण कधी खायचं नाही. जे खरं सांगूनही रागवतात त्यांना मनवत बसायचं नाही. जे एकदा नजरेतून उतरले त्यांचा त्रास करून घ्यायचा नाही. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र करायचं नाही आणि कितीही संकट आलं तरी कोणालाही घाबरायचं नाही. नुसतंच आपलं म्हणून नाही चालत, आपल्यांशी आपल्याला मनापासून आपलं समजावं लागतं. अतिविचारामुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो ज्या अस्तित्वातच नसतात. सर्वांच्या स्वभावाचीच पारख केली जाते, इतर गुणांची नाही, कारण सर्व गुणांच्याही पलीकडे जाणारा स्वभाव श्रेष्ठ असतो. स्वामी भक्तांनो स्वामी भक्तांनो श्रीमंतींना नावं ठेवणारे शेवटपर्यंत गरीबच राहतात. निरोगी आणि फिट लोकांना नावं ठेवणारे काही ना काही कारणाने सतत आजारी असतात.
रिटायर्ड लोकांना नाव ठेवणारे स्वतः आयुष्यभर राबतच राहतात. यशस्वी लोकांना नावं ठेवणाऱ्यांना नेहमी अपयशच येत राहतं. तात्पर्य हाच आहे, दुसऱ्यांना नाव ठेवून तिरस्कार करून स्वतःचं आयुष्य कधी बदलत नाही. लक्षात ठेवा, जो ज्ञानी असतो त्याला समजावता येतं, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजावता येतं, जो अज्ञानी असतो एक वेळ त्यालाही समजावता येतं. पण जे हेकेखोर, गर्विष्ठ आणि माझाच शब्द खरा असं मानणारा असतो त्याला काहीच समजावून सांगता येत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजावू शकते. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आणि वळणावर भेटलेल्या आणि भेटणाऱ्या ज्ञात अज्ञात मार्गदर्शक करणाऱ्या, ध्येयप्रत जाण्यासाठी ज्ञानाची, अनुभवाची माणुसकी जोपासत एक माणूस म्हणून जगायला शिकवणाऱ्या सर्व गुरु गुरुवंदन. माऊली म्हणतात, विश्वास किती छोटा शब्द आहे. वाचतानाही सेकंद लावतो आणि ऐकतानाही. विचार करायला मिनिट लावतो, समजायला दिवस लावतो आणि सिद्ध करायला संपूर्ण आयुष्यच लागतो. माणूस एकदा बाजूला पडला की पार उतरला या स्पष्ट वक्तव्याला फळकटपणा म्हटला जातो. मोकळ्या वृत्तीच्या वह्यात विशेषणाचा आहेर मिळतो. व्यवहाराला चोख असलेल्या माणसांवर बिलंदरपणाचा शिक्का मारला जातो. थोडक्यात उपजत असलेल्या गुणांची शंका घेतली जाते. सावळेपणाला काळेपणा म्हटलं जातं. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, टेन्शन घ्यायचं नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही, कारण नशीब कधीही बदलू शकते. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची, कारण हा जन्म पुन्हा नाही. या जगात आपले स्वतःचे असे काहीच नाही. जे आपले काही जवळचे आहे ते आपली तात्पुरती ठेव आहे. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसांचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही. माऊली म्हणतात, एखाद्या व्यक्तीशी आपण रोज बोलतो तेव्हा त्या व्यक्तीसोबत आपली प्रकारची अटॅचमेंट झालेली असते. मिठाच्या भरणीला कधीच मुंग्या लागत नाहीत, पण साखरेचा एक कण जरी असला तरी मुंग्या लागतात. माणसाचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा असेल तर कोणीच येणार नाही. ज्याची वाणी गोड त्याचं आयुष्य गोडच असतं. जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवांचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. जगासारखं जगताना मनाला त्रास होतो आणि मनासारखं जगताना जगाला त्रास होतो. स्वामी म्हणतात, सगळी नाती नकली असतात, वेळ आली की सगळे साथ सोडतात.
पण या आयुष्यात दोनच नाती, एक आईच्या मायेची हात आणि बापाची साथ आयुष्यभर सोबत राहतात. ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ असते, माणुसकीचे धन असते, त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणताही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. श्रीकृष्णाला ही गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्याने फक्त अर्जुनाला सांगितली. कारण जसा सांगणारा असावा लागतो तसा ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो. नाती तीन प्रकारची असतात. एक रक्ताची, दुसरी मानलेली आणि तिसरी नात्यापलीकडची. संकट प्रसंगी जिथं काही रक्ताची नाती कामी येत नाहीत, तिथं मानलेली नाती संकट निवारण्यास मदत करतात. आणि जिथं रक्ताची आणि मानलेली नाती नेमकी जवळ नसतात, तिथं नात्यापलीकडचे सगळे सोयरे मदत करतात, ज्यांच्याशी तोंड ओळखीशिवाय पुरती ओळखही नसते. म्हणून माणसानं आयुष्यात रक्ताच्या व मानलेल्या नात्यासोबतच नात्यापलीकडचे सगळे सोयरेही जमवलेच पाहिजेत, ज्यांचा चांगला अनुभव आयुष्यात एकदा तरी नक्कीच येईल. तुमच्या परिसरातील माऊली म्हणतात, जगण्याची काही तत्वे ऐका. आयुष्य कधीही दुसऱ्यांच्या कलाने जगू नका, नाहीतर जीवनातील आनंद संपेल. म्हणून स्वतःच्या मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका, तर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर प्रवास करा. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्यांच्या मेंदूने घेऊ नका, पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. म्हणून निर्णय स्वतःच्या विचाराने आणि दूरदृष्टीने घ्या. सत्य स्वीकारणारी, स्वतःची चूक कबूल करणारी, इतरांचं मोठेपण मान्य करणारी, दुसऱ्यांच्या आनंदात स्वतःचा आनंद शोधणारी, आपल्यापेक्षा लहानांना सन्मान देणारी, कोणाच्याही संकटात दाहून जाणारी, कोणाच्याही मार्गात अडथळा न आणणारी, आपल्या कामावर श्रद्धा ठेवणारी अशी व्यक्ती देव नसली तरी ती देवापेक्षा कधीही कमी नसते. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात, त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही. मन कोणताही निर्णय घेताना किंवा आयुष्याच्या वाटेवर कधीही काही संकट आलं तर नेहमी मनाला विचारा, कारण मन आपल्याबरोबर कधीच खोटं बोलत नाही, ते आपल्याला नेहमी सोबतच असतं. आनंदी दिसणाऱ्या व्यक्तींना दुःख नसते असे नाही, फक्त त्यांना दुःखांशी दोन हात करण्याची कला जमलेली असते. परमेश्वर माणसाच्या जीवनात कधीही ढवळाढवळ करत नाही किंवा हस्तक्षेप करत नाही किंवा कोणाच्याही बाबतीत तो प्रॅक्टिकली किंवा फॉर्च्युनेशन म्हणजेच पश्चाताप करत नाही. मानवी जीवनात निसर्गाचे नियम निर्णायक ठरत असतात. त्या सत्याचे ज्ञान मानव जातीला लवकर होणे आवश्यक आहे. क्रिया तशी प्रतिक्रिया निसर्गाचा सर्वात महत्त्वाचा नियम असू द्या, नियमाप्रमाणे मानवी जीवन साकार होत असते. कु कुणीतरी आपल्याला मिळवण्यासाठी असुल्य यावरून लगेच हुरळून जाऊ नये. मिळवलेली जाते ती वस्तू न वस्तू असते, मा व्यक्ती नव्हे. ट्रॉफी मिळेपर्यंतच तिचं कौतुक असतं, तिचा ध्यास असतो. मिळाल्यावर एकदा किस घेऊन मग ती कपाटात ठेवली जाते. धूळ खात पडण्यासाठी विजेत्याच्या भुकेला बाहेर नव्या ट्रॉफीज खुणावत असतात. समोरच्याचा दृष्टिकोन कसा आहे, प्रीतीचा आहे की प्राप्तीचा आहे, जरूर बघावं. वागण्यात इच्छा आहे की ईर्ष्या आहे, जरूर निरखावं. स्वतःला व्यक्तीच राहू द्या, ट्रॉफी बनवू नका, नंतर मनस्ताप टळतो. लक्षात असू द्या, कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबतचे चांगले वा वाईट मत बनवण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करा. नाती जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दाची उंची वाढवा, तुमच्या आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजाच्या कडकडामुळे नाही. वाहतो तो झरा असतो आणि थांबतं ते डबकं असतं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. निवड आपली आहे. कोणावाचून कोणाचे काहीही अडत नाही. जे खरे असले तरी कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगता देखील येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नव्हे, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. मोर नाचताना सुद्धा रडतो, राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. यालाच जीवन म्हणतात. किती दिवसाचे आयुष्य असते? आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहिती नसते. म्हणून नेहमी आनंदी राहा. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचा संदेश आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. अहंकार कोणाला चुकलेला नाही. त्याचे दोन चेपन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकाराचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतो तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देत असतो. समस्या आणि समाधान परस्पर पूरक संकल्पना आहेत. जिथे समस्या असते तिथे समाधानही असते. ज्याला संकटातही संधी शोधता येतात तो आयुष्यात कधीच निराश होत नाही. यश मिळो ना मिळो, समाधान मात्र अशा व्यक्तींना नेहमी मिळत जाते आणि मग आनंदासाठी धडपडावं लागत नाही. कारण जिथे समाधान असते तिथे आनंद हा असतोच. मला काही सत्य आधीच माहिती होते, फक्त बघायचं हे होतं की लोक कोणत्या पातळीवर खोटं बोलतात. स्वामी भक्तांनो, निरखणे व पारखणे हे दोन अतिशय सारखे वाटणारे शब्द आहेत, पण त्याचा अर्थ ज्याला समजला व उमजला तोच फक्त हुशार समजायचा. निरखणे म्हणजे संशयातील मन व पारखणे म्हणजे स्पष्टपणे ओळख झालेले मन. तर जो पारखलाय त्याच्यावर संशय घेऊ नये व जो निरखलाय त्याच्यावर विश्वास ठेवू नये. जर यात आपली गल्लीत झाली तर फक्त देवच तुम्हाला इच्छा असेल तर वाचवेल, नाहीतर या पृथ्वी पृथ्वीलावर कोणीही नाही. तर मग आपलं मन कोणतं आहे हे प्रत्येकाने एकदा तपासायला हवे.
सकारात्मक विचारात खूपच सामर्थ्य व शक्ती आहे. तो आपल्या जीवनाचा एक भाग व्हायला हवा. असे विचार माणसाला त्रास व दुःखच देतात. राग, द्वेष, भीती, चिंता, निराशा या प्रकारच्या भावनांमधून नकारात्मक विचार उगम पावतात. नकारात्मक विचार केल्याने मानसिक खचीकरण होते. आपल्या वेळ व शक्ती वाया जाते. नकारात्मक विचारांची काही उदाहरणे मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगते. अल्प आपल्यावरील टीका सारखी आठवणे, आपल्या प्रशंसेकडे कमी लक्ष देणे, चुकांचा वारंवार पश्चाताप करणे, विनाकारण चिंता करणे, इतर सगळे आपल्याला फसवतात अशी भावना करून घेणे, इतरांना हीन व तुच्छ लेखणे, काही घडले की स्वतःलाच दोष देणे, प्रत्येक गोष्टीत काहीतरी वाईटच होणार अशी भावना करून घेणे, आपल्याला काही जमतच नाही असे वाटणे, फक्त वाईट बाजूनेच पाहणे, ह्या गोष्टी आपल्या मनात नाही आल्या पाहिजे. इतरांशी चांगले संबंध असण्याबरोबरच माणसात माणूस टिकवता येणं हेही एक निकोप वाट झालेल्या मनाचं लक्षण आहे. आपण इतरांशी कसे जोडले जातो त्यापेक्षा आपण आपल्याभोवती किती चांगल्या लोकांना घट्ट बांधून ठेवतो हे जास्त महत्त्वाचे आहे. पटतंय का बघा. निंदकांना घाबरू नका. त्यांना आपल्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल तेवढं बोलू द्या. त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जाते. ज्याप्रमाणे गल्लीतील दोनच डुक्कर असल्याशिवाय गल्ली स्वच्छ राहत नाही, त्याचप्रमाणे आपल्या अवतीभोवती दोन चार निंदक असल्याशिवाय आपल्या जीवनाचा विकास होत नाही. खोट्या लोकांसोबत राहण्यापेक्षा एकटे राहणे कधीही चांगले. कमीत कमी आयुष्य शांतपणे जग शांतपणे जगता तरी येतं. अहंकार कोणालाच चुकलेला नाही. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकारचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा तो कर्तव्य जन्माला येतो आणि जेव्हा ते गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशालाच निमंत्रण करत असतो. स्वामी भक्तांनो, एक सत्य, आयुष्यात नेहमी दोन व्यक्तींपासून लांब राहा, बिझी आणि गर्विष्ठ. कारण बिझी लोक त्यांच्या मर्जीनुसार बोलणार तर गर्विष्ठ लोक त्यांच्या मतलबनुसार आठवण काढणार. माणसाने आपले कर्म चांगले ठेवावे. कोणी पाहत नाही असा अर्थ काढू नये. जेव्हा नियती त्यांचा हिशोब करते तेव्हा तिथे कोणालाही वशिला चालत नाही. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसांची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको, आधार हवा. विज्ञानाने हजारो मैलावर दूरदृष्टी पाहण्याची यंत्रणा तयार केली. श्रीमंतींना नाव ठेवणारे शेवटपर्यंत गरीबच राहतात. माऊली म्हणतात, जिथे आपली किंमत नाही तिथे जाऊ नका. मृत्यूपूर्वी वडील आपल्या मुलाला म्हणाले, माझ्या आजोबांनी मला दिलेले हे घड्याळ आहे, जे जवळपास दोनशे वर्षे जुने आहे. मी ते तुला देतो. तू एखाद्या घड्याळाच्या दुकानात जा, त्यांना सांग की मला ते विकायचे आहे. ते आपल्याला किती पैसे देतात ते बघ. मुलगा घड्याळाच्या दुकानात गेला व परत वडिलांकडे आला आणि म्हणाला, त्यांनी दीडशे रुपये मग घेतो म्हणले.
म्हणून सांगितले, कारण ते फार जुने घड्याळ आहे. वडील म्हणाले, आता तू भंगाराच्या दुकानात जा आणि विचार. मुलगा भंगाराच्या दुकानात गेला आणि परत वडिलांकडे येऊन म्हणाला, त्यांनी फक्त वीस रुपयांमध्ये घेतो म्हणून सांगितले. आता वडिलांनी मुलाला घड्याळ घेऊन संग्रहालयात जायला सांगितलं. तो संग्रहालयात गेला आणि येताना आनंदाने घरी आला आणि म्हणाला, बाबा, त्यांनी या दुर्मिळ घड्याळास त्यांच्या संग्रहालयात समाविष्ट करण्यासाठी एक लाख रुपये सांगितले. वडील शांतपणे स्मितहास्य करत म्हणाले, मला तुला हेच सांगायचे होते की योग्य ठिकाणीच तुमचं मूल्य आहे. स्वतःचे मूल्य चुकीच्या ठिकाणी शोधू नका आणि तुमचे मूल्य होत नसल्यास रागवू नका. ज्यांना आपले मूल्य माहिती नाही तेच आपल्या प्रशंसा आपली किंमत जाणून घ्या आणि जिथे ज्यांना आपलं मान. पैसा नसतात तेव्हा माणूस काय काय करतो ऐका. पैसा नसतात तेव्हा माणूस झाडपाला खाऊन दिवस काढतो. पैसा आल्यावर हाच झाडपाला सलाड म्हणून हॉटेलात खातो. पैसा नसतात तेव्हा माणूस सायकलने रिपेट करतो. पैसा आल्यावर मात्र हीच सायकल तो जिममध्ये व्यायामासाठी चालवतो. पैसे नसतात तेव्हा रोजीरोटीसाठी त्याची पायपीट चालू असते. पैसे आल्यावर मात्र हीच पायपीट तो चरबी कमी करण्यासाठी करतो. माणूस स्वतःशी प्रतारणा करीत असतो. पत नसली तरी लग्न करायला एका पायावर तयार असतो. ऐपत नसली की मात्र त्याला घटस्फोट हवा असतो. पैसे वाचवायला तो कधी बायकोलाच आपली सेक्रेटरी बनवितो. पुढे पैसा आला की सेक्रेटरीलाच बायकोसारखे वापरतो. पैसे नसेल तेव्हा तो असल्याचे सोंग आणतो. पैसा असतो तेव्हा मात्र कंगाल असण्याचे नाटक करतो. पैसे नसतात तेव्हा मिठाई खावीशी वाटते. पैसा आल्यावर मधुमेहामुळे खाता येत नाही. पैसा नसतात तेव्हा भूक लागते, झोप येते. पैसा आल्यावर दोन्हीसाठी औषध घ्यावे लागते. माणसा रे माणसा, तू वास्तव करी कधी स्वीकारतोस? आपल्या सावली म्हणून आपणच शिकावे. कधी लहान तर कधी मोठे होऊन जगावे. शेवटी काय घेऊन जाणार आहोत सोबत? म्हणून प्रत्येक नात्याला हृदयातून जपावे. हे माऊलींचे शब्द तुम्ही लक्षात असू द्या तुमच्या. हा कसा वागला, तो कसा वागला, हा असाच बोलला, याने विश्वासघात केला. अरे भक्ता, किती त्रास करून घेशील? कोण कसं वागला या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार कर. आपण कुठे चुकलो ह्याचा अभ्यास कर. त्यांच्या चुका तिथेच सोडून दे आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात कर. भक्तांनो, आयुष्यात कोणत्याही प्रकारची वादळ जरी आली तरी आपण आपल्या मातीला घट्ट धरून राहायचं असतं. ते जितक्या वेगाने येतात तितक्या वेगाने निघून जातात. वादळ महत्त्वाचं नसतं, प्रश्न असतो आपण त्याच्याशी कशी झुंज दिली आणि आपण त्यात कितपत टिकून राहिलो. काही गोष्टी आपल्या हातातल्या असतात, पण केवळ गैरसमजातून त्या वाढत जातात व विनाकारण वादळ निर्माण करतात व अशा या वादळामध्ये आपलं सर्वस्व विस्कटून टाकतात. सहानुभूतीच्या शब्दाची मूळ दुप्पट मीठ नाही व संघर्षाचे प्रश्न सुटत नाहीत.
सोसण्याचा वासा हा ज्याच्या त्यालाच माहिती असतो. पुरुष हा धडा पत्नीचा नसतो आणि आईचाही नसतो. तो स्वतःच त्याचा असतो. तो त्या वेळेचा विचार करतो, न्याय अन्यायाचा नाही. या क्षणी आपल्या सोयीची काय आहे इतकंच तो पाहतो. मग स्वतःचं घर अशांत का ठेवायचं? लक्षात असू द्या. माऊली म्हणतात, वेळ निघून जाते. आपले घर, आई वडील, घरचे जेवण, फ्रेंड्स यासारख्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यासमोर असतात. त्यांची किंमत कळत नसते. पण एकदा की ती दोष गोष्ट दूर झाली, दिवसेना दिवशी झाली, तेव्हा मात्र आपल्यासाठी सर्व काही ते किती व्हॅल्युएबल होते हे लक्षात यायला सुरुवात होते. टाईम निघून जातो आणि त्या जागी डिस्टन्स येतो. खरं तर एखादी गोष्ट जीवनातून गेल्यावरच त्याची किंमत कळणे आणि त्याच्यावर प्रेम करणे ही जगातील सर्वात मोठी शोकांतिका आहे. जीवन म्हणजे काय? जगण्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी तुम्ही या तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक रुग्णालय, दुसरं तुरुंग आणि तिसरं स्मशानभूमी. रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेलं चांगले आरोग्य इतके या जगात सुंदर काहीच नाही. तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात येईल. स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथं चाललो आहोत आणि कोणीतरी आपल्याला खांद्यावरून घेऊन जाणार आहे. कडू सत्य हेच आहे. आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच घेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्र वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे आभार व्यक्त करा. स्वामी भक्तांनो, जीवनात आपण खूप वेळा पडतो, हरतो. कित्येक वेळा आपण घेतलेले निर्णय आपल्याला मातीत घेऊन जातात. त्यामुळे आपल्याला असे वाटू लागते की आपली काहीच किंमत नाही. परंतु जीवनात तुमच्यासोबत किती वाईट घडले असू द्या किंवा भविष्यात घडू द्या, म्हणून तुमची किंमत कमी होत नाही. तुम्ही खूप अनमोल आहात ही गोष्ट कधी विसरू नका. एक लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडले याचा विचार करून येणारे भविष्य खराब करू नका. कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहे आणि ती म्हणजे आपले अनमोल जीवन, जे आनंदाने आणि सुखात जगा. शेवटी कोणीच कोणाचं नसतं, माऊली म्हणतात. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.